नमस्कार. आता नैनाला काय करावं ते समजत नसतं. राहुलने नैनाला त्यांच्या रूममधून बाहेर काढलेलं असतं आणि आता नैनाला कुठे राहू हा मोठा प्रश्न पडलेला असतो. नैनावर खूपच वाईट वेळ आलेली असते. नैना सौरभला फोन करून सांगते की आता सर्वजण तुझ्याकडे धाव घेणार आहेत, कारण माझ्या फेक प्रेग्नन्सीचं घरात सगळ्यांना समजलं आहे. ते आता सगळे डॉक्टरकडे येतील, तेव्हा सगळे तुझ्याकडे आले ना की तू सगळा ब्लेम हा कलावर कर. हे सगळं कलानेच केलं आहे, तिनेच सगळे खोटे रिपोर्ट तयार करायला सांगितले होते. हे सगळं सगळं घरच्यांना सांग की कलानेच करायला सांगितलं होतं. तेव्हा तो सौरभ म्हणतो, काय असं खोटं बोलू मी? तेव्हा नैना म्हणते, तुला माहीत आहे ना ती कला कशी आहे, ती तुझं लायसन जप्त करायला पण मागे पुढे पाहणार नाही. असं सौरभ नैनाशी फोनवर बोलत असताना तेवढ्यात कला त्याला भेटायला तिथे हॉस्पिटलमध्ये येते. कला म्हणते, नैनाताई खोटं बोलते हे नक्की, पण नैनाताईने माझ्यावर का सगळा आरोप ढकलला? बरोबर आहे, तिला घराबाहेर पडलं हकललं तर ती जाणार कुठे? तिला असा ऐशोआराम कुठे मिळणार? म्हणूनच ती इथे राहण्यासाठी अशी नाटकं करत असेल. पण मी हा कलाताईचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणणार म्हणजे आणणार, आणि मी निर्दोष असल्याचा मला पुरावा शोधावाच लागणार. तेवढ्यात तिथे एक डॉक्टर येतात. त्या डॉक्टरांना कला सगळं विचारते, तेव्हा ते डॉक्टर कलाला सगळं नैनाबद्दलचं सांगतात. ते ऐकून कलाला धक्काच बसतो. तेव्हा कला म्हणते, त्याबद्दलची काही फाईल्स वगैरे असे रिपोर्ट कागदोपत्री काय आहे का? तेव्हा ते म्हणतात, हो आहे, पण डॉक्टर सौरभकडे तुम्हाला जावं लागेल. तेव्हा आता कला ही डॉक्टर सौरभकडे येते आणि त्याला उलटसुलट प्रश्न विचारत असते आणि त्याला बोलण्यात अडकवते. आता मात्र कलाने उलटसुलट प्रश्न विचारल्यामुळे सौरभला काय बोलावं ते समजत नाही आणि तो शेवटी नैनाचं खरं सत्य कलाला सांगून टाकतो. आता मात्र कला हादरून जाते आणि तो कलाला पुरावे देखील देतो. आता कलाला मोठं नैनाचं सत्य कळल्यामुळे कलाला स्वतः निर्दोष असल्याचं पुरावे तिला मिळतात आणि ते पुरावे घेऊन ती शेवटी घरी येते. आता कला नैनाचा कसा खेळ संपवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.